लक्ष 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 लक्ष.
नाशिक सिंहस्थ कुंभमेळा 2027साठी नाशिककडे येणाऱ्या सर्व रस्त्यांचा होणार सर्वांगीण विकास, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नाशिक येथे होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकला जोडणाऱ्या प्रमुख महामार्गाचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्णय घेण्यात आला. नागपूर येथील मुख्यमंत्री कार्यालयात झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत या कामांना तत्वतः मंजुरी देण्यात आली. लवकरच या सर्व कामांचे DPR तयार करून उपस्थित उपलब्ध करून दिला जाणार आहे. या बैठकीला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह अभयसिंह राजे भोसले, खासदार स्मिता वाघ, आमदार देवयानी फरांदे, आमदार मंगेश चव्हाण, सडक परिवहन मंत्रालयाचे सचिव व्ही. उमाशंकर, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अध्यक्ष व्ही. यादव, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हा अधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नाशिकमध्ये मुंबई, गुजरात, पालघर, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, धुळे या 8 महत्त्वाच्या महामार्गाद्वारे भाविक येतात. याशिवाय जिल्ह्यातील अंतर्गत रस्त्यांचीही दुरुस्ती व राष्ट्रीय महामार्गाशी जोडणी याबाबत बैठकीत सखोल चर्चा झाली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जवळपास सर्व प्रास्ताविक रस्त्यांना तत्वतः मंजुरी दिली असून लवकरच काम सुरू करून निधी वितरित केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने भाविकांची वाढती गर्दी, वाहतुकीची गुंतागुंत आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने रस्त्याची क्षमता वाढवणं गरजेचं असल्याचं नमूद केलं. कुंभमेळा सुरळीत पार पाडण्यासाठी पायाभूत सुविधांमध्ये रस्त्याचा सशक्त समावेश आवश्यक असून केंद्र शासनाच्या सहकार्याने हे काम लवकरच पूर्ण केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. या बैठकीत नाशिक रिंग रोड प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच नाशिक ते त्र्यंबक रस्ता सहापदरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय नाशिकमधील सर्वात महत्त्वाच्या द्वारका सर्कलचा विकास कळंबोली जंक्शनच्या धर्तीवर 2 टप्प्यात करण्याचा निर्णय घेण्यात आला. कुंभपूर्वी काही भाग तर कुंभनंतर उर्वरित भागाचं काम हाती घेतलं जाईल. कुंभमेळा काळात होणाऱ्या प्रचंड गर्दीची प्रभावीपणे हाताळणी व्हावी आणि भाविकांना सुरक्षित, सुलभ व वेगवान प्रवास अनुभवता यावा यासाठी राज्य सरकार आणि केंद्र शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. नाशिक Laksh News bureau report, Nashik.